मी Bapurao Korade गेली पंचवीस वर्ष सातत्यानं सेंद्रिय शेती करणारा, तसेच सेंद्रिय शेतीचा प्रचार प्रसार करणारा. सेंद्रिय शेती करत असताना विविध प्रकारच्या सेंद्रिय निविष्ठांचा वापर करून करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून निरीक्षणे आणि विविध प्रयोग आणि प्रात्यक्षिके करून जे हाती आले ते आपल्यासमोर मांडणार आहे. आज आपल्या देशातील लोकांच्या आरोग्याचा विचार केला तर बऱ्याचशा लोकांचं आरोग्य केवळ प्रदूषित आहारामुळे बिघडलेलं आढळून येतं. आणि म्हणून आज आपण एका आगळ्या वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. बा, आज आपण सेंद्रिय शेती या शाश्वत शेशी शेती पद्धतीचा अभ्यास करणार आहोत. सेंद्रिय शेती पद्धतीविषयी जवळजवळ सर्वच शेतकरी साशंक आहेत. अशी पद्धती म्हणजे काय, ती कशी करावी याविषयी अनभिज्ञ आहेत. मग ते काय करतात, तर आपल्या देशामध्ये जे नाणावलेले सेंद्रिय शेती प्रचारक आहेत त्यांचे अनुकरण करतात, म्हणजेच निविष्ठा पद्धती यांचा अवलंब केला जातो, परंतु सेंद्रिय शेतीच्या मूळ तत्वाकडे ते जात नाहीत. आणि मग निविष्ठा वापरामध्ये बरेचसे संघर्ष आढळून येतात. तर कोणाचे बरोबर कोणाचे चूक याविषयी ते पूर्ण संभ्रमात असतात. यासाठी आपण सेंद्रिय या शब्दाचा अर्थ समजावून घेतला पाहिजे. बघा, मूलभूत काय आहे हे एकदा समजावून घेतलं की पद्धती कोणती कशी वापरायची हे करणं अतिशय सोपं जातं. म्हणून आपण सेंद्रिय या शब्दाकडे वळूया.
सेंद्रिय म्हणजे कार्बन या अधातूचा समावेश असलेला पदार्थ आणि सर्वच सजीवांच्या अवयवामध्ये हा मूलभूत घटक आपणाला आढळून येतो. सर्व सजीव पाणी आणि कार्बन यापासून बनलेले असतात, म्हणून सर्व सजीवांचे अवयव हे सेंद्रिय पदार्थांचे मूळ स्रोत आहेत. बघा, म्हणजे सेंद्रिय पदार्थाचा मूळ स्रोत आपणाला कळाला, सर्व सजीवांचे अवयव. अशा या कार्बन हा मूलभूत घटक असणाऱ्या सजीवांच्या अवयवांचा, त्यांच्या मलमूत्रांचा वापर वनस्पती व मातीतील सूक्ष्मजीवांचे अन्न तसेच वनस्पतीवर विविध प्रकारच्या किडी आणि रोगांचा हल्ला झाला असता औषधोपचार करणे म्हणजे सेंद्रिय शेती करणे. बघा, दुसऱ्या अर्थाने असे म्हणता येईल की सेंद्रिय शेती अशा प्रकारची शेती पद्धती की ज्यामध्ये रासायनिक खते, रासायनिक कीटकनाशके, वाढ नियंत्रण करणारी रसायने, जैव तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेले जीव अथवा प्राणी आणि संकरित बियाणे याचा वापर पूर्णपणे टाळला आहे. दोन गोष्टी दिसल्या, काय टाळायचं आणि काय करायचं. सेंद्रिय पद्धतीचे प्रामुख्याने दोन प्रकार पाडता येतील. एक, शुद्ध सेंद्रिय शेती. या शेती प्रकारामध्ये जमीन, पिके आणि सजीव यांना हानी होणार नाही अशा रसायनांचा पूर्णपणे वापर बंद केला जातो. आणि दुसरी जी सेंद्रिय शेती पद्धती आहे तिला एकात्मिक सेंद्रिय पद्धती असं म्हणतात. या पद्धतीमध्ये पिकांचा फेरपालट, हिरवळीची खते, कंपोस्ट खते, पीक विविधता, माती व्यवस्थापन आणि जैविक पद्धतीने कीड नियंत्रण या बाबींचा प्रामुख्याने समावेश होतो. शेती पद्धतीच्या म्हणजे सेंद्रिय शेती पद्धतीच्या मूलतत्वांना तडा न जाता शेती करणं हा राजमार्ग आहे. सेंद्रिय शेतीबद्दलचा मूलभूत अभ्यास आपण केला.
परंतु त्यामधील जे इतर घटक आहेत त्याचा अभ्यास आपण स्वतंत्रपणे करूया. आपल्या काही सूचना अथवा शंका असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये मला कळवा. धन्यवाद.